नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रत्येक रविवारी हा बाजार चालू असतो. या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिलारमध्ये खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई, म्हैस बाजार, तसंच मित्रांनो एच एफ गाईचे पाड्या हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक रविवारचा बाजार आठवडा जो असतो, आठवडा बाजार जो असतो तो तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहता तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात आजचा सांगोला बाजार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत म्हैस बाजार सांगोला याबद्दल माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण, बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती.
बरं जाऊ दे, या बाजूला निघतोय.
मामा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली? पंच्याहत्तर. वेत तिसरं वेत. दुधाला कसे आहे? दोन टाइम आठ चालते. दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत अजून.
धरा धरा
दादा, काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली? हे आपले काय सांगितली किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. वेत किती आहे? तिसरं वेत. दुधाला एका टायमाला चार लिटर. दिवस किती बाकी आहेत आता? दिवस किती बाकी आहेत? दहा बारा शिल्लक आहेत अजून. आता काय सांगितलं किमती? किती म्हणते या म्हशीची? ही आपलीच आहे का? बरं, काय म्हणता किंमत?
किंमत हिची नव्वद हजार.
नव्वद. वेत किती आहे?
एक दुसरं आहे.
दुसरं वेत. दुधाला
दुधाला दहा लिटर चालते.
दोन टाइम दहा चालतीये. शेवट द्यायची काय होईल तिची?
ती द्यायची होईल ऐंशी.
ऐंशीपर्यंत सोडायची.
हां,
हिचं काय सांगितलं?
हिचं आहे हिचं पंचावन्न.
पंचावन्न. हिचं वेत किती आहे?
हिचं एक पहिलं
पहिल्यावर आहे. किती दिवस बाकी आहे तिला?
हिला दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी आहेत अजून. तर दुधाला कसं चालेल, काय अंदाज?
दुधाला चालेल की तीन चार
तीन चार आकडा मला देईल. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Vitthal Aba Pawar.
Mobile.
Mobile number त्र्याण्णव पंचवीस ऐंशी साठ सोळा.
गाव?
गाव भोर.
भोर, पुणे.
हां.
जोडी अडीच लाख रुपये.
हा,
म्हैस दाताला कसे आहेत?
चौशेचे दोन्ही.
संशय आहेत. दुधाला कसे आहेत काय?
हम्म. दोन्ही बारा बारा लिटर पळते.
बाराबर पिळतेत.
हम्म.
मागणी कुठेपर्यंत चालू आहे काय?
मागणी चालू आहे एक पाच, एक दहा, एक पाच, एक दहा.
शेवट सोडायचं काय म्हणताय?
एक वीस आलं तर सोडणार.
एक वीसला सोडायचं शेवट फायनल.
हम्म, हम्म.
वेत किती आहे मशीनचा?
दुसरा आहे,
दुसरं वेत आहे.
दुसरा आहे.
नाही मग पाहुणा आहे आमचा, आमचीच मुलगी दिली बहीण.
बाक पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला
नऊ लिटर चालते.
बरं, आता वे- दिवस किती बाकी आहेत?
दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस बाकी आहेत.
हम्म.
हे समोर आहे ती
हे हे बी तिसऱ्या येताच आहे.
दुधाला
दुधाला चार चार चालते, आठ लिटर.
दिवस किती बाकी आहेत अजून?
पंधरा वीस दिवस आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव अंकुश लक्ष्मण सरगर. नंबर त्र्याण्णव एकवीस बहात्तर त्रेचाळीस सत्तावन्न.
गाव?
जत तालुका बेनूर.
मामा काय सांगितली किंमत?
जी सत्तर हजार.
सत्तर हजार. वेत किती आहे?
वेत दुसरं आहे.
दुसरं वेत. दुधाला
दुधाला पहिले त्याला साडेतीन पिळले, तीन.
मामा पुढे वाढाय.
साडेतीन पिळलेले आहे. मागणी काय झाली का नाही?
मागणी म्हणते पंचावन्न पर्यंत.
पंचावन्नला मागलेले आहे. काय सांगितली किंमत? पंच्याण्णव. वेत किती आहे? तिसऱ्यांदा आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? आठ दिवस बाकी. दुधाला कशी चालते काय? दोन टाइम अकरा चालते.
काय सांगली किंमत? किंमत एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये. होय, पहिलं वेत आहे, दोन दात आहे,
वेत किती आहे? बरं, दिवस किती बाकी आहेत अजून?
वीस दिवस बाकी आहे.
बरं, सिमेंट कोणत्या क्वालिटीचं भरलेलं आहे? ओळ दाखवलं आहे, रेडा दाखवला आहे?
याला ओरिजिनल पंढरपुरी ब भवरा रेडा.
बरं, शेवट द्यायची काय होईल मग?
बरोबर आहे. एक लाख.
दुधाला कसं चालेल काय?
पाच लिटर दूध शंभर टक्के देणार.
एकडं आहे मला.
हो, बावीस महिन्यात पिल्ला आहे ते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विनोद किसन बंडकर, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव पंच्याण्णव अठ्ठेचाळीस, खुपसंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव? ऐंशी हजार. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? दोन टम दहा चालतीये. दिवस किती बाकी आहेत आता? दिवस वेळ दिले काय झाले? रेडी आहे. कुठलं गाव? सोलापूर. नव्वद हजार.
हम्म.
वेत किती आहे?
तिसरा आहे.
दुधाला?
पाच पाच लिटर पहिल्या हाताला चाललंय.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
हा, दिवस दहा बारा टायमिंग आहे, दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दिवस? बरं, या म्हशीचं काय सांगितलं?
हिचं पंच्याऐंशी.
वेत?
दुसऱ्यांदा आहे, चार दात.
दुधाला कसं आहे काय?
पहिल्या हाताला तीन साडेतीन लिटर चालले.
चाललेलं आहे.
हम्म.
दिवस किती बाकी आहेत तिला आता?
तिला पंधरा दिवस आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मंगेश मोरे, राहणार मोडनिंब, मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस.
पंढरपूर प्युअर म्हैस मित्रांनो. काय सांगितलं किंमत मामा? तुमचे नाही दादा, काय सांगितली किंमत? किती म्हणतो किंमत?
ते काय सांगताय?
एक लाख ऐंशी हजार. वेत किती आहे काय? वेत किती वेत आहे?
हे तिसरा पोटातलं.
तिसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
अजून एक आठ दिवस आहे की.
आठ दिवस बाकी आहे. दुधाला कसं चालेल काय?
दुधाला एक चौदा लिटर पिळलं बघा.
चौदा रुपये पिळलेली ह्याच्या अगोदर.
हा.
पुढे ही इकडं म्हणून.
हे आगे काय जरा
दाताला कसे आहे?
दाताला आज संपला.
संपलेलं आहे. पुढे घे बाय, पुढे घे.
इधर काय?
एकदम मित्रांनो मोठ्या अंगाची म्हैस आहे.
एवढ्या तुमचं संग दोन तास बैल करून दाराला देऊ नका, मस्त का सोडून जाईल मी.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव बंदेनवाज शेख, बहात्तर एकोणीस चारशे दहा एकशे चौऱ्याऐंशी.
किती म्हणता किंमत म्हशीची? किंमत का सांगितली?
त्यांना ओ राजभाऊ मालक म्हशी सांगा सांगा किंमत सांगा सांगे ए मुला ते लाजते लाजते जाऊ दे, ते मालक ते जाते.
किती सांगितली किंमत? किंमत का सांगितली? किती म्हणते किंमत? कि किंमत किती म्हणते त्याची?
किंमत त्याची सांगते ती एक दहा.
एक लाख दहा. वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
हे बेत तिसरं आहे, दूध एक नऊ लिटर आहे दोन टायमाचं.
दूध दोन टाइम नऊ चालते.
हां.
पंच्याहत्तर. वेत किती आहे?
याचा तिसरा असेल.
तिसरं. दिवस किती बाकी आहेत काय?
पंधरा दिवस.
दुधाला
दुधाला साडेचार साडेचार लिटर देते.
एका टायमा साडेचार निघते.
हो.
काय म्हणता या म्हशीची किंमत? ऐंशी हजार.
हा, तिसऱ्यांदा आहे.
वेत किती आहे? दुधाला
पाच पाच लिटर
दिवस किती बाकी आहेत आता?
येईल काल.
वेलेले काय झालंय?
काय रे आडा झाला काय? हे काय आहे खाली? खाली काय आहे? रीड आहे, रीड.
या म्हशी काय सांगितलं?
हा,
या म्हशीचं
तुझं सत्तर हजार.
सत्तर हजार. वेत
वेत तिसऱ्यांदा आहे.
दुधाला कसे आहे?
पाच पाच.
पाच पाच चालते.
हा.
हिचं काय सांगितलं? सत्तर हजार. हिचं वेत किती आहे? दुसऱ्यांदा. दूध चार लिटर दूध आहे.